परभणी लोकसभेचे निवडणुकीचे रणधुमाळी सुरू आहेत आणि यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर महायुतीचे उमेदवार आहेत. जानकर साहेब, कोणत्या मुद्द्यावर परभणीची निवडणूक सध्या?
विकासाच्या मुद्द्यावर हा परभणीमध्ये विकास करायचा आहे आणि इथला शेतकरी, युवक, तरुण, महिला यांच्याबद्दल डेव्हलपमेंटचा माझ्या मनात प्लॅन आहे आणि तो प्लॅन हा देशामध्ये हा परभणी लोकसभा मतदारसंघ कसा एक नंबरला येईल हे करण्याचं माझं विजन आहे.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून परभणीचा विकास रखडलेला आहे. विजन परभणी म्हणून काय डोक्यात आहे?
माझा विकास म्हणतो का, विकासाचं मॉडेल उत्कृष्ट हे पार्लमेंटरी सिटी भारतात एक नंबर कशी येईल, जसं वाराणसी केले, काही प्रमाणात बारामतीची डेव्हलपमेंट झाली, रायबरेली झाली, त्या तोडीत मला हे काय काय करता येईल, शिक्षण, आरोग्य, एम I D C आणि शेतकऱ्याचा फोकस देऊन मी हे काम करणार आहे. चाल
महायुतीचे सर्व नेते तर आहेत का सगळे एकत्र बरोबर काम करत आहेत का?
सर्व सर्व महायुतीच्या सर्व नेत्यांची चांगली साथ मला मिळायला लागली अतिशय चांगल्या प्रकारे.
हे होते महादेव जानकर, महायुतीच्या माध्यमातून विजय मिळणार असा विश्वास व्यक्त केलेला आहे.
देवेंद्र फडणवीस.
मी काळबस, परभणी.
जानकर साहब तुम आगे.